बघा, त्याचप्रमाणे आहारात खेकड, खेकडाचे सूप, सलाड असे अनेक पदार्थ केले जातात. खेकड्यामध्ये उच्च प्रतीचे क्रोमियम आढळते. यामुळे रक्तातील साखरेचे प्रमाण नियंत्रित राहण्यास मदत होते. खेकड्यातील मांसल भागामध्ये कार्बोहायड्रेट्स कमी प्रमाणात असतात, त्यामुळे मधुमेहग्रस्त जे व्यक्ती आहेत त्यांनी जर खेकड खाल्ले तर त्यांच्या रक्तात साखरेचे प्रमाण कमी होण्यास मदत होते. कॅन्सरचा धोका कमी होतो. एक गोष्ट लक्षात घ्या की सध्या फोफावत चाललेला रोग म्हणजे कॅन्सर. खेकडामध्ये मुबलक प्रमाणात मिनरल शरीरातील अँटीऑक्सिडंटमुळे होणारे जे नुकसान आहे ते कमी करते आणि परिणामी कर्करोगाचा धोका देखील कमी होतो. त्यातील अँटीऑक्सिडंट घटक शरीरातील कॅन्सरला प्रवृत्त करणाऱ्या घटकांचा प्रादुर्भाव कमी करण्यास मदत करतो. ज्या व्यक्तींना हृदयविकाराचा झटका येईल असं वाटतं त्यांनी खेकड नियमित खावेत. त्यामुळे काय होतं, सॅच्युरेटेड फॅट्स रक्तातील विरघळलेले जे कोलेस्ट्रॉल आहे ते कमी करण्यास मदत करतात आणि यात आढळणारे नायासिन नायसिन म्हणतात किंवा क्रोमियम यामुळे शरीरातील कोलेस्ट्रॉल कमी होतं, पर्यायी ब्लॉकेजेस कमी होतात व हृदयविकाराचा झटका येण्याचा चान्स कमी होण्यास मदत होते. बघा, ज्या व्यक्तींना त्वचा विकार, त्वचेचे रोग आहेत बरं का, ॲक्रे, रॅशेस ह्या सहज कमी होतात जर आपण खेकडे खाल्ले तर. तेलाचे जे प्रमाण आहे ते नियंत्रित राहण्यास मदत होतं. बघा, एखाद्या व्यक्तीला जर रक्तपेशी कमी असतील तर खेकड्यामध्ये जो बी ट्वेल्व आहे त्याचा उपयोग होऊन रक्तपेशी वाढवण्यास मदत होतं. ॲमिनो थ्री फॅटी ॲसिड शरीरातील रक्ताभिसरण प्रक्रिया सुधारते. सर्वात महत्त्वाचा आणि अत्यंत उपयोगी घटक म्हणजे खेकड्यामध्ये कॅलरीज हे खूप कमी प्रमाणात असल्यामुळे काय होतं की ते खाल्ले तर बॉडीला कॅलरीज कमी मिळतात, मात्र पोट भरतं, पर्यायानं वजन कमी होण्यास मदत होते. रक्तदाब आहे, ज्याला हाय बीपी किंवा लो बीपी आहे तर त्या व्यक्तीने जर खेकडे खाल्ले तर खेकड्यातील पोटॅशियम रक्तदाबावर नियंत्रण ठेवण्याची भूमिका पार पाडतं. एखाद्या व्यक्तीला हातापायांचे सांधे दुखण्याचे त्रास असतील तर तुम्ही मांसाहाराच्या ऐवजी खेकडे खाल्ले तर अँटीऑक्सिडंट आणि मिनरल शरीरातील जो सांधिवात किंवा सांधे दुखण्याचा जो त्रास आहे ते कमी होण्यास मदत होते. असा हा अत्यंत गुणकारी खेकडा आहे, प्रत्येकानं कधी ना कधी खाल्ला पाहिजे. व्हिडिओ आवडला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.